याच्यात कसं आहे, मी आहे BSc chemistry first class.
हा हा हा
म्हणजे असं काय मी काय ह्याच्यात काय नवीन आहे का, असं काय नाही.
नाही.
तर आपण हरियाणावरून गाया भरल्या त्या आणि त्यांची दुधाची जी क्वांटिटी आहे ती मेंटेन राहिल्यामुळे आम्ही अजून टिकून आहे.
बर. हा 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 <laughs>
नाहीतर आपलं एका दिवसातच ही गाय आणली होती 92,000 रुपयाला. महाराष्ट्रात ह्या गायच्या आता जरी तुम्हाला वाटत असलं तर ह्या गायला मी 1.5 लाख रुपयाला एक विकणार.
हा
तर ही बी बघा चौशे आणली होती आपण ह्याच्यात.
हा.
आता दुसऱ्या त्याला आठवायची चालली आहे तिला.
बर.
आता ही आपल्याला तिनं कमीत कमी 28+ दूध दिलं बघा.
हम्म.
गाभण आहे बघा, ती 5 महिन्याची गाभण आहे, तरी बी आता 12-13 12-13 लिटर दूध आहे.
बर.
ही आदत असून सुद्धा तिनं 22+ दूध दिलं होतं. पण कमीत कमी एक 300 ते 400 गाई आम्ही आतापर्यंत आणलेल्या.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण कराडमध्ये आहे, तर फल्ले साहेबांच्या मुक्त गोट्याला आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. प्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, कैलास रघुनाथ फल्ले,
दादा तुमचा परिचय करून द्या.
सुरेश बाळासू बाबर, केवळ, जिल्हा सातारा, तालुका कराड.
जिल्हा सातारा, तालुका कराड.
ओके. तर मंडळी त्यांचा हा जवळपास 40 गायींचा मुक्त गोठा आहे. तर त्यांचा दूध व्यवसायाचा प्रवास कसा चालू आहे आणि चालू करताना त्यांनी गायी खरेदी कुठून केल्या, तर ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
20 वर्ष झाले.
20 वर्ष.
20 बरोबर आहे.
तर पहिल्यांदा तुम्ही ब्रीडवर काम कधीपासून सुरू केलं?
सुरुवातीला कसं झालं होतं, सुरुवातीला आम्ही बेंगलोरवरून 2 गाय आणले होते 2004 साली.
हा. बर
त्याच्यानंतर मग तिथनं हळूहळू, पण इथं आम्ही महाराष्ट्रात काय कुठली गाय भरलेलीच नाही अजिबात.
बर. हा हा हा.
सर्वसाधारण 2014 पर्यंत बेंगलोर, आणि तिथून जी बाकीची खरेदी आहे आज तागायत ती टोटल सगळी हरियाणा, Haryana Gupta dairy, Satish Gupta, हां सतीश गुप्ता, हर्षद गुप्ता, ती सगळी ती गाय त्यांची, हां टोटल सगळं.
हम्म. हा हा. हरियाणामध्ये कुठं? Gupta dairy farm. हा हा हा. म्हणजे त्यांच्यापासून खरेदी केल्या. बर. तर त्यांची लिंक कशी लागली त्यावेळेस तुम्हाला?
लिंक असेल की ह्याच्यावरनं आपल्या ह्याच्यातनं बघायचं, फोन ह्याला फोन करायचा, ह्या करायचा.
हा हा हा.
आणि आज तागायत म्हणजे आमचं एक असं रेकॉर्ड आहे, म्हणजे आता मी बेंगलोरवरून कमीत कमी 1000 गायी आणून दिली असतील.
बर. हम्म. हा हा हा.
म्हणजे आपण आपलं फार्मर आहेत, हे आहेत, काय नाही ह्याच्या सगळ्या.
बर. राईट. हा
सुरुवातीला इकडं आमचा एकच व्यापारी होता नायडू म्हणून.
हा. हम्म.
पण इतकं आता बेंगलोरचं असं मार्केट आहे की एक गाय घ्यायची म्हणलं की परपंच जर त्यात कमी जास्त झालं तर परपंच मोडायची पाळी येते, असे म्हणजे एवढे आहे.
हा.
1.5 आणि 2 लाखाशिवाय गाय मिळत नाही तिथे ह्याच्यात.
बरोबर. राईट.
आता तिथनं जर 2014 पासून बंद करून पूर्ण सगळं आपण हरियाणा चालू आहे, Gupta dairy farm तिथं चालू केलं आहे.
हरियाणावर. बर. okay.
मग तिथं हां
तर आता किती गायी आणल्या तुम्ही तिथून?
तिथून कमीत कमी एक 300 ते 400 गाई आम्ही आत्तापर्यंत आणलेल्या. म्हणजे आता हां म्हणजे
300 ते 400.
हरियाणा सगळ्या
आमच्या
बरोबर.
ग्रुपिंगमधल्या.
म्हणजे गोट्यात एक गुप्ता डेअरीच्या गायी किती आहेत?
गुप्ता डेअरी एक 25 गाय आहेत आपल्या हो, स्वतः स्वतः आणले 25.
म्हणजे तुम्ही स्वतः तिथून 25 गायी आणल्यात. बर.
तर ज्यावेळेस तुम्ही खरेदी करायला गेला, आता एक 25 गाई आणणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हां.
गाई किती काही पडलं तरी एक सरासरी 90-1 लाखापर्यंत जाते गाई.
नाही की. हो हो बरोबर, हो, जाते जाते.
मग तुम्हाला एवढी रिस्क म्हणजे तुम्हाला भीती नाही का वाटली तिथून गाई खरेदी करायच्या, बाबा इतका लांबचा माणूस आहे, चांगल्या गाई देऊ शकतो का?
हा, मग तो म्हणजे आमचं जे माइंड लेवल आहे का नाही ती तेच आहे. एक माणसाचा एक अभ्यास केला तो असं काय आम्ही काय नसतो, डायरेक्ट आम्ही गुप्ता डेअरीकडे गेलेलो नाही.
हा हा
तिथे बी सुरुवातीला गेलो, 5-6 जण सगळे बघून आलोया.
हा.
आणि ज्या वेळेला एक विश्वास संपादन झाला त्या व्यक्तीविषयी किंवा त्या ह्याच्याविषयी, तिथूनच पुढं आपलं व्हॉट्सअप चालू असतं ना ह्याच्यात.
बर. हम्म हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे एक पाच.
आता मी ह्याच्यात कसं आहे, मी आहे BSc chemistry first class.
हा हा हा.
म्हणजे असं काय मी काय ह्याच्यात काय नवीन आहे का, असं काय नाही ह्याच्यात.
नाही,
मग ते असं मग एक विश्वास संपादन झाल्यापासून आणि त्यांनी तो विश्वास सार्थ करून दाखवला, म्हणून हा दिला नाही.
बरोबर आहे. म्हणजे त्या विश्वासाला तडा जाऊन दिला ना त्यांनी पण.
म्हणून आज तागात बी अजून आम्ही त्यांचं नाव काढतोय.
बरोबर बरोबर. म्हणजे एक तुम्ही 5-6 डेअरीवरती गेला आणि त्यांच्यापाशी जाऊन तुम्हाला विश्वास वाटला.
हा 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 हा, शेवट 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 तिथं केला.
हम्म.
तिथून जी सुरुवात झाली ती आज तागात आम्ही तिथं आज थांबलो नाही कुठंपर्यंत ह्याच्यात.
हा. बर बर. आता तुम्ही ज्या गायी आणल्या तर एक किती किमतीपासून किती किमतीपर्यंत आणल्या?
हा, अगदी 60,000पासून 1 लाखपर्यंत आणले आम्ही.
1 लाखापर्यंत आणल्या.
आणल्या हो.
सगळ्या गायी चांगल्या लागल्यात?
सगळ्या सगळ्या गाई चांगल्या लागल्या.
जशी बोली होती दुधाची तशी दिल्यात का?
हो, तसे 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 सगळे
तसे तसे
हा.
त्याच्यापेक्षा प्लसच आहे.
आता
काय होतंय तिथलं क्लायमेट आणि आपलं क्लायमेट नाही, आपल्याला थोडं ॲडव्हान्समध्येच राहते तिथं.
मॅच
समजा तिथं आपल्याला 4 प्लसच मिळते, 4 प्लस मिळते ते.
म्हणजे आपलं वातावरण चांगलं आहे म्हणायचं.
चांगलं आहे तिथलं, सूट होतंय ते दोन्ही याला.
बरोबर आहे. हा, तिथलं म्हणजे पावसाळा जास्त आहे, उन्हाळा जास्त आहे, सगळ्याच गोष्टी जास्त आहेत.
नाही ना, सगळ्यात जास्तच आहे, म्हणूनच आपल्याला थोडं कमी आहे सगळं, म्हणजे नॉर्मल स्टेजला.
हा.
आज महाराष्ट्रात आता का नाही, आता मी आता सगळ्या ह्याच्यातच आहे ह्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. नॉर्मल. हा हा हा.
महाराष्ट्रात जास्त गाय आता कुठे आहे, पंजाबपेक्षा बी हरियाणाच्या का सूट होते त्या, तर ते वातावरण मॅच होतं.
बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
आणि आता ज्या गायी आणल्यात तर हायेस्ट दूध कोणत्या किती दिले गायीने?
आणि सगळ्यात 38 लिटर पर्यंत 40 लिटर काढलं.
बर. तर तुमच्या जवळपास 40 गायी आहेत. तर आता जवळपास म्हणजे दुष्काळ पडल्यात जमाच आहे.
दुष्काळच आहे यावर.
हा, दुष्काळच दुष्काळच आता तुम्ही
जमाना आहे, जमाच आहे. शासनाकडं दुष्काळ आहे, सगळीकडं दुष्काळ आहे.
सगळा दुष्काळ म्हणजे दुधाला दर नाही.
हे दुष्काळ आहे. हो.
मग आता एवढ्या गाया घेतलेत खरं, पण कसं चाललंय व्यवसाय व्यवस्थित चालू आहे का सध्या तर?
हा, आता कसं आहे, नॉर्मल स्टेजला काय माहिती आहे का, ॲव्हरेज बॅलन्स म्हणते नाही, ॲव्हरेज बॅलन्स व्यवसायाचा हे मेंटेन का राहिला तर आपण हरियाणावरून गाया भरल्या त्या आणि त्यांची दुधाची जी क्वांटिटी आहे ती मेंटेन राहिल्यामुळे आम्ही अजून टिकून आहे, नाहीतर आपलं एका दिवसातच
हा हा. बर. हा हा हा. <laughs> बरोबर आहे. म्हणजे हा, एकंदरीत तिथलं नियोजन कसं कसं होतं मला सांगा.
संपवायला लागला.
आम्हाला त्यांची सर्व्हिस तिथं गेल्यापासून जे नियोजन त्यांचं होतं ते चांगलं होतं की बाबा सकाळी आपण 8ला गाई बघायला निघालो तर ते दिवसभर पूर्ण वेळ आपल्यावर देणार आणि आपल्याला जोपर्यंत पसंत पडत नाही किंवा आपण म्हणत नाही ही मला घ्यायची आहे तोपर्यंत कधीही रिक्वेस्ट करणार नाहीत की हीच घ्या.
थांबा थांबा इथे. हा हा. बर. हा हा. हा हा हा.
आपल्याला पसंत पडली तरच आपण ते फायनल करायची, म्हणजे ते आपल्या मनावरती तिथलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि गाई तर सगळे जेवढ्या आम्ही आत्ताच्या बी लॉटमध्ये आणलेल्या गाया सगळ्याच चांगल्या लागल्या, त्याचा काही विषय आला नाही आम्हाला.
हा हा. आता ते म्हणतात तसं दूध चांगलं दिलं का गाईने?
हो, दूध चांगल्या देतात.
व्यवस्थित बोलीप्रमाणे?
हो, बोलीप्रमाणे. आता माझ्याकडे ते आमचे हो,
आता शेवटचा लोट ह्यांचाच आहे बघा, म्हणून ह्या दोघांनी बोलवलं बघा. त्यांनी आता शेवटचा लॉट जो खरेदी केलाय ना तो ह्यांचा.
त्यात सगळ्यात मागडी माझी गाई होती त्या लॉटमधली,
हा
या लॉटला आम्ही गाडी बरोबर आलो होतो.
हा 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 हा.
आज तागात कधी आलो नव्हतो आम्ही. आता आपलीच गाडी होती, आम्ही गेलो होतो फिरत फिरत गाडी बरोबर.
गाडी बरोबर आला.
पण त्यांची जी सर्व्हिस बघितली म्हणजे ही बघायची राहिली होती आमची.
हा हा हा.
म्हणजे खरंच देते हा.
म्हणजे सगळं अनुभवलं तुम्ही.
हा, सगळं अनुभवलं, सगळं अनुभवलं सगळं.
बरोबर बरोबर.
मग तेवढंच राहिलं होतं ते बी ह्या लॉटला आम्ही अनुभवलं, बोलवून घेतलं, अनुभवलं.
ते <laughs> पूर्ण केलं म्हणायचं. बरोबर आहे. तर आता ज्या तुम्ही गायी आणलेत, एक आपण 25 तर व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकत नाही, पण एक साधारण एक 5 ते 7 गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांना दाखवूयात.
हो, दाखव पूजा.
तर दादा, आता या गायीबद्दल सांगा.
ही गाय बघा, आपण गुप्ता डेअरीपासून 2 दात गाय आणली होती.
हा.
2 दात, आता कडदात शिल्लक आहे त्याच्या दुसऱ्या पहिल्या वेताला आपल्याला तिनं 28 प्लस दूध दिलं. हाईटला बघा तुम्ही, बाकीचं ह्याचं बघा, ऑर्डर बघा तिची ह्याच्यात सगळ्या ह्याच्यात. आता ते आता हां शिराय सगळं सगळं ह्याच्यात आहे.
कासव शिरा पण आहेत.
तोंड बघा तिचं ह्याच्यात, ब्रीड बघा ह्याच्यात. आता ह्या येताला मी कमीत कमी तिला 30 प्लस मी चालवणार.
कितीला बसली गाय?
ही गाय बसली बघा 95ला आपल्याला तिथं जाग्यावर.
95ला.
हां
एक चांगली बसली का?
हो, एक नंबर. हीच आता गाय बेंगलोरमध्ये घ्यायचं म्हटलं तर 1.5 लाखाला घ्यायला लागते.
आणि महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात आम्ही घेतच नाही, तुम्ही फुकट दिली तर मिळतच नाही, तर घ्यायचं काय?
हा हा हा
महाराष्ट्रात मिळतच नाही. म्हणजे ही जी आहे की नाही, हे आता तुम्ही सगळं टोटल बघा त्या गाईचं. हे जे खालचं खूर बघा, मागचा शेप बघा, हे दिसतोय का महाराष्ट्रात? दाखवा बरं, बघा बरं दिसतोय का कुठे, दाखवा. हे दिसतच नाही हो महाराष्ट्रात. मी आता कसं 20 वर्ष ह्यातच आहे ना, हे दिसतच नाही.
हा.
हे आता आता कसं आहे थोडं हे झाल्यामुळे तुम्हाला वाटतं, पण पूर्ण भरल्यावर गाय कशी दिसते ह्याच्यात.
बरोबर बरोबर.
आता ही आदत आणलं होतं बघा, हे बट्टर, हां गुप्ता डेअरी, ही सगळी गुप्ता डेअरीची खरेदी आहे.
गुप्ता डेअरीवरूनच. हा हा हा
आणि जी शिंगटा आहे ते आपण घरी तयार केलेलं आहे ते ह्याच्यात.
हा हा.
हे आदत आणलं होतं, आता आता आठवलंय तिला ह्याच्यात.
बर. हम्म हम्म हम्म.
हे आदत असून सुद्धा तिनं 22 प्लस दूध दिलं होतं ह्याच्यात.
22 प्लस
हां, 22 प्लस आदत असून दिलं होतं.
आदत असून.
हां, आता हे दुसऱ्या आता नाही येणार ती ह्याच्यात.
हम्म.
आता आठवलेलं आहे बघा कसं स्ट्रक्चर दिसतंय त्याचं.
कितीला बसलेलं?
ही 85,000 रुपयाला घेतली होती आपण.
85,000.
हां हां, चांगलं लागलं.
एक चांगलं लागले का?
आता ही बी बघा, ही कडदा शिल्लक घेतली होती ह्याच्यात.
हा. ठीक आहे.
हां,
तर काय सांगताल या गायीबद्दल?
ह्या गायचं बघा की आता तुम्हाला कसं वाटतं काय नाही, गायचा विषयच येत नाही हो. गुप्ता डेअरीकडे गेलं की नाही की काय विषयच येत नाही, त्यांचं ते सगळं व्यवस्थितच दाखवते ते ह्याच्यात.
हा. बर.
आता ही गाब दूध आहे, गाब दूध आहे आता ती ह्याच्यात.
हा. मग किती किती दूध देते आता? किती महिन्याची गाभण आणि किती दूध देते?
आता गाभण आहे बघा, ती 5 महिन्याची गाभण आहे, तरी बी आता 12-13 12-13 लिटर दूध आहे.
बर
ही बी तशीच आहे बघा.
बर बर बर. हा.
ही मोठ्या मापाची गाय चांगली.
हां, नाही, पुऱ्या मापाच्या गायी आपण तिकडं आणतोय की नाही, त्या पुऱ्या मापाच्याच आणतोय.
बर.
आणि पुऱ्या मापाच्या आणल्यामुळेच आपण त्यावेळेला आता टिकून आहे.
हा हा हा.
ह्या सहज अगदी अगदी काढायचं म्हणलं तर 38+ चालते ते. ही बी गाय बघा आपण आणताना दुसरी होती ह्याच्यात.
हम्म हम्म. हा. बर.
हे आता चालूला दुधावर आहे ह्याच्यावर.
हा हा हा.
आता ही आपल्याला तिनं कमीत कमी 28+ दूध दिलं बघा ह्याच्यात.
हम्म हम्म हम्म.
आता पुढच्या हाताला परत काढायचं म्हटलं तरी 30+ काढू शकतोय आपण.
बर.
सगळ्यांना पुरं माप राहतंय बघा.
चांगली म्हणा.
महाराष्ट्रात काय होतंय माहिती आहे का, ही मिळालं तर खालचं मिळत नाही, खालचं मिळालं तर ही मिळत नाही.
हम्म. हा हा हा.
तर बेंगलोर केलंय आम्ही, बेंगलोरमध्ये मिळतंय मस्त, पण 1.5 आणि 2 लाख रुपयाला घ्यायला लागतंय.
हम्म. बर बर बर.
तसं हरियाणात मिळतंय लाखाच्या आता आसपास इकडे तिकडे मिळते ते, अजून आपल्याला चांगले मिळते ते ह्याच्यात.
हा हा. म्हणजे एकंदरीत व्यवस्थित आहे म्हणायचं.
अगदी अगदी व्यवस्थित, अगदी व्यवस्थित. ठेवून बघा तुम्हाला काय कुठं ह्याच्यात काय नाही, अगदी ही तगात टाकायचं. मराठी भाषेत सांगताना म्हणतात का नाही ते असते ते तसं हीच माप निघतंय ते ह्याच्यात.
हा. बरोबर बरोबर.
परत ह्याच्यात सगळं ह्याच्यात.
अजून दाखवू शकता गाय?
अजून दाखवू का तुम्हाला?
आता दादा ह्या गायबद्दल सांगा.
हे ही बी बघा चौशे आणली होती आपण ह्याच्यात.
हा.
आता दुसऱ्या त्याला आठवायची चालली आहे तिला.
बर.
हिनं बी आपल्याला 25+ दिलं या.
हम्म.
आता ह्या त्याला आपण 28-30+ काढणार आहोत ह्याच्यात.
कितीला आणलेली ही?
ही गाय आणली होती 92,000 रुपयाला.
92,000ला.
हा,
मग ह्या गायची महाराष्ट्रात काय किंमत झाली असती?
महाराष्ट्रात ह्या गायच्या आता जरी तुम्हाला वाटत असलं तर ह्या गायला मी 1.5 लाख रुपयाला एक विकणार.
हा. बर.
किती? 1.5 लाख रुपयाला विकणार तिला महाराष्ट्रात.
हा हा हा.
आणि महाराष्ट्र हे स्ट्रक्चर गावतच नाही हो ह्याच्यात.
हा हा हा.
म्हणजे हायर रेटला सुद्धा 1.5 लाख रुपये विकणार आपण ह्याच्यात.
हा हा हा.
चालू मार्केट असलं की ह्याच्यात हे करतो.
चांगले म्हणा.
हा
कासाला पण व्यवस्थित आहे या.
हां, सगळं सगळं स्ट्रक्चर सगळं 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 व्यवस्थित आहे एकदम.
स्ट्रक्चर पण चांगलं आहे गाईचं म्हणायचं. बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण बघितलंच की त्यांनी गुप्ता डेअरी फार्म वरून एक कशा पद्धतीच्या गायी आणल्यात आणि जे ब्रीड पाहिजे होतं ते त्यांना मिळालंय का, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं. तर दादा, तुम्ही समाधानी आहात का गायींमध्ये?
पूर्ण पूर्ण समाधान.
हो, पूर्ण.
चांगली सर्व्हिस दिली गुप्ता डेअरीने.
हो, चांगले चांगले एकदम.
तर मंडळी, त्यांना देखील चांगल्या गायी लागल्या आहेत. तुम्हाला जरी गायी खरेदी करायच्या असतील तर एक स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही सुद्धा गुप्ता डेअरी फार्म हरियाणा येथून गायी खरेदी करू शकता. तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.